मासेमारी करणारा वृद्ध मयत अवस्थेत सापडला. सकाळी मासेमारी करण्यासाठी विसरवाडी येथील सरपनी नदीत गेलेल्या वृद्धाचा पाण्यात अडकून मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडल्याने खळबळ उडाली आहे. नवापूर तालुक्यातील चिंचपाडा येथील मोहन देवचंद ढोले, वय 52 वर्ष, हे मासेमारी व्यवसाय करतात. आज सकाळी विसरवाडी येथील मशानभूमी काठाजवळ असलेल्या सरपनी नदीत मासेमारी करत असताना त्यांचा पाय खोलगट गाळामध्ये अडकल्याने तसेच नदीत गार पाणी असल्याने त्याने प्रयत्न करूनही निघता आले नाही. अशा अवस्थेत त्याचा मृत्यू झाला. या घटनेची माहिती विसरवाडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे, लिनेश पाडवी, अनिल कोकणी यांना मिळताच दाखल झाले. त्यांनी गावकऱ्यांच्या साहाय्याने मयत व्यक्तीस बाहेर काढले. सदरची वार्ता वाऱ्यासारखी गावात पसरल्याने बघणाऱ्यांनी एकच गर्दी केली होती. यावेळी मयतचा मुलगा राजू ढोले याने माझे वडील असल्याची ओळख करून दिली. मोहन ढोले अनेक वर्षापासून मासेमारी करत आहेत, परंतु आज नदीत त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याने सर्वत्र खळबळ उडाली आहे. HELLO NAVAPUR NEWS साठी संपादक प्रेमेंद्र पाटील, नवापूर.